नमस्कार मित्र हो, सफर पुस्तकांची या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण पावसावर आधारित असलेली एक लहानशी कविता पाहणार आहोत. चटके झालेत माझे सोसून आता तापत्या उन्हांचे, चटके झालेत माझे सोसून आता तापत्या उन्हांचे, आतुरतेने वाट पाहते मन येणाऱ्या पाऊस मेघांचे, आतुरतेने वाट पाहते मन येणाऱ्या पाऊस मेघांचे. वसुंधरा घेईल जसं स्वतःला पावसात न्हावून, वसुंधरा घेईल जसं स्वतःला पावसात न्हावून, तसं घेईन मी माझ्या मनातला सर्व अंधकार धुवून, तसं घेईन मी माझ्या मनातला सर्व अंधकार धुवून. वृद्धिंगत होण्यासाठी जेव्हा बीज खोल रुजेल, वृद्धिंगत होण्यासाठी जेव्हा बीज खोल रुजेल, तेव्हा माझ्याही मनात आशेची नवी पालवी फुटेल, तेव्हा माझ्याही मनात आशेची नवी पालवी फुटेल. येणारा पाऊस सांगेल मला सोडू नकोस धीर अजून, येणारा पाऊस सांगेल मला सोडू नकोस धीर अजून, माझ्या सरींचा वर्षाव पुन्हा फुलवेल तुझ्या स्वप्नांचा नवा अंकुर. वाट आता फक्त पावसाची, माझ्या सुंदर स्वप्नांना नव्याने उभारण्याची, माझ्या सुंदर स्वप्नांना नव्याने उभारण्याची. मित्र हो, कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सफर पुस्तकांची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.